काटरंग खोपोली गावात दिवाळी पहाट मोठ्या उत्साहात. माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी केले कौतुक. खोपोली शहरात सर्वत्र दिवाळी सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आपल्या देशाचा सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी आहे आणि हा सण संस्कृती, समाज प्रबोधन व संघटन यांचा सुंदर संगम छत्रपती संभाजी महाराज नगर, काटरंग, खोपोली ग्रामस्थांच्या वतीने दिवाळी पहाट या कार्यक्रमात पाहायला मिळाला आहे. या उपक्रमात सूर तेजस सप्तसूर एक स्वरांगिनी या कलाकारांना व्यासपीठ मिळाले. खोपोलीतील नागरिकांमध्ये सांस्कृतिक चळवळ जागृत करून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यात आला. आयोजित करण्यात आलेल्या दिवाळी पहाट कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली असून अन्य विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई यांनी शिवसेना शहर प्रमुख संदीप पाटील आणि छत्रपती संभाजी महाराज नगर काटरंग येथील सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. तसेच सर्व नागरिकांना दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देत दिवाळी पहाट हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये संगीत आणि सणाचा उत्साह यांचा सुंदर संगम अनुभवायला मिळाला. याबाबत आपल्या भावना व्यक्त करून आयोजकांचे कौतुक केले.
आपलेच रहिवासी, मला नेहमी मार्गदर्शन करणारे काशीनाथजी पाटील, माजी नगरसेवक, माझा वर्गमित्र संदीप पाटील आणि आत्ताच कासार सरांनी ज्यांचा सत्कार केला असे खालापूरकर साहेब, कासार सर, माझ्यासमोर बसलेले सर्व महिला वर्ग. खरं तर खूप छान प्रकारचं आयोजन मी बऱ्याच वर्ष काही दि- दिवाळी पहाटसाठी जात असतो, परंतु आजचं ओपन स्पेसमध्ये असलेलं आणि आपण केलेलं सादरीकरण, माडीची आपला आवाज खूप छान आहे. अत्रे मॅडम, आपण पेनचे असल्यामुळे कोळी गीतला कोळी गीताला आपली खूप चांगली हे आहे, म्हणजे त्याला एक वेगळा लय आहे. त्याचबरोबर तावडे साहेब गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा खूप छान प्रकारचं गायन केलेलं आहे. मागची टीम सुद्धा खूप छान होती. लोकल आणि स्थानिक तुम्ही कलाकारांना जो काही स्टेज करून दिला त्याबद्दल खूप धन्यवाद. आणि मी खालापूरकर साहेबांशी बोलत होतो की खरं तर पहिलं वर्ष कदाचित आपणच इथं सुरू केलेलं लोकल स्थानिक लोकांनी, आणि मी महिला वर्गांचं मी एक बघितलं की खूप हौशी कलाकार आहेत सर्व, आणि मला वाटलं इथली जी काय संस्कृती आहे ती आपणच जप जतन करत आहेत असं मला वाटतं. संदीप, तू खूप लकी आहेस की खूप चांगल्या प्रकारचा तुला अवॉर्ड मिळालेला आहे आणि त्या माध्यमातून तुझं काम सुद्धा खूप चांगलं चालू आहे. आम्ही आमच्या नगरपालिकेमध्ये आदर्श देत असतो की काम करा तर संदीप सारखं, त्या तिकडचं एक गार्डन असेल, इकडचं आता एक कोर्ट असेल, अजून आता तुला भविष्यात एक बाजूचा प्लॉट आहे तो सुद्धा तुझ्या मनात आहे चांगला डेव्हलप करायचा. मला तुम्हाला सर्वांना खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा द्यायच्या. भविष्यात खोपोलीचा विकास संदीप आणि आमच्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.